sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणवासियांसाठी महत्त्वाचा असलेला मुंबई गोवा महामार्ग आज पूर्ण होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे. यामुळे कोकणात येणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास अनेक वर्षे सुरू आहे. बांधकाम मंत्र्यांनी सांगितले होते की गेल्या वर्षी हा मार्ग सुरू होईल, मात्र गेल्या वर्षी हा मार्ग सुरू झाला नाही. पण आता महायुतीच्या दोन नेत्यांमध्ये या मार्गावरून जे सुरू आहे त्यानुसार भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कोकणवासियांची झालेली आहे. त्यामुळे हा मार्ग लवकरात लवकर कसा होईल हे पाहावे. तुमच्या दोघांच्या भांडणात कोकणच्या लोकांना अजिबात रस नाही. रवींद्र चव्हाण यांनी हा मार्ग लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न करावा. जरी तुमच्या महायुतीतील सदस्य तुमच्यावर आरोप करत असतील तरी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत.
खरं तर कोकणासाठी महत्त्व असलेला मुंबई गोवा महामार्ग आज पूर्ण होऊ शकला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे मुंबईतनं येणाऱ्या चाकरमान्यांना किंवा मुंबईतनं कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना असू दे, व्यावसायिक असू दे, जो काय त्रास होतो तो आता गेले अनेक वर्ष सुरू आहे. खरं तर हा रस्ता सुरू झाला पाहिजे म्हणून माननीय बांधकाम मंत्र्यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षी हा रस्ता सुरू होईल, परंतु रस्ता सुरू झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु हा रस्ता सुरू न होणं न होणं हा एका बाजूला, परंतु या निमित्ताने दोन्ही महत्वाच्या महायुतीच्या असलेल्या नेत्यांमध्ये जो काय प्रकार सुरू आहे त्यामुळे रस्ता नको पण भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था कोकणवासियांची झालेली आहे आणि त्यामुळे दोन्ही कोकणच्या नेत्यांनी रस्ता कसा लवकरात लवकर होईल याकडे लक्ष टाकावं. तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये कोकणच्या लोकांना किंवा कोकण कोकणच्या नागरिकांना अजिबात रस नाही, तर हा लव हा लवकरात लवकर रस्ता करण्यासाठी आज तुम्ही दोघांनी एकमेकाबद्दल जे आरोप केलेत, दोघं कसे निष्क्रिय आहात असं तुम्हीच दोघांनी एकमेकाला सांगितले आणि त्यामुळे रवींद्र चव्हाणांकडनं आमच्याकडनं आमची अपेक्षा आहे की बांधकाम मंत्री म्हणून तुम्ही हा लवकरात लवकर रस्ता करावा. विरोधी पक्ष म्हणून आम्ही तुम्हाला जे तुम जरी तुमचे महायुतीतले सदस्य तुमच्यावर आरोप करत असतील तरी आम्ही मात्र सकारात्मक आहोत. रवींद्र चव्हाणांनी हा रस्ता लवकरात करण्यासाठी जे काय आमच्याकडनं प्रयत्न लागतील, जे काय आमच्याकडनं सहकार्य लागेल ते विरोधी पक्ष म्हणून आम्ही रवींद्र चव्हाणांना देण्यास तयार आहोत, परंतु हा लवकरात लवकर रस्ता व्हावा.
साहेब, एकंदरीत काही दिवसांपूर्वी मंत्री दीपक केसरकर कणकवलीत आले होते. त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की संजय राऊत जे बोलतायत ते जे काही मागणं बोलतात ते उद्धवजींनी ऐकावं, त्यांच्या मागणं जे काही बोललं जातं या संदर्भात काय म्हणा?
खरं तर संजय राऊत हे उद्धवजींच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. दीपक केसरकर याआधी शरद पवारांच्या मागे होते, याआधी उद्धवजींच्या मागे होते, याआधी स्वतः ते एकनाथ शिंदेच्या पक्षात असले तरी ते देवेंद्र फडणवीसांच्या मागे होते आणि त्यांच्या मागे असल्यानंतर काय काय परिस्थिती त्यांनी निर्माण केली हे दीपक केसरकरांना स्वतः आणि sindhudurg जिल्ह्यातल्या लोकांना ठामपणे माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी आपली भूमिका काय असेल, मतदारसंघामध्ये त्यांचे सदस्य असलेल्या, त्यांचे सहकारी असलेल्या भाजप त्यांच्याबद्दल काय बोलतं, भाजप त्यांना कशा पद्धतीने त्यांनी कामं न केली हे लोकांसमोर आणतं, याबद्दल त्यांनी बोलावं. तुम्ही संजय राऊत किंवा शिवसेनेबद्दल बोलू नये. तुम्ही ज्या घरी गेला त्या घरी सुखी राहा असंच तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो.
साहेब, शेवटचा प्रश्न, आंबोली गेळे प्रकरणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आपलं क्रेडिट घेत आहेत आणि दीपक केसरकर सुद्धा घेत आहेत, या संदर्भात काय म्हणाल?
खरं तर आंबोली गेळे हा पर्यटकांच्या दृष्टीने अत्यंत हॉटस्पॉट आहे आणि त्यामुळे तिथल्या गेळेवासींना न्याय मिळण्यापेक्षा त्या जागा कोण बळकावू शकतं ह्याच्याकडे काही लोकांचं जास्त लक्ष आहे आणि त्यामुळे लोकांना, नागरिकांना न्याय बाजूला राहिला आहे. परंतु या संदर्भात काही लोकांच्या जागेवर लक्ष आहे हे मात्र उघड झालेलं आहे. लवकरच शिवसेना सुद्धा लोकांना, स्थानिक लोकांना न्याय मिळाला पाहिजे अशी शिवसेनेची पहिल्यापासून भूमिका आहे आणि तीच भूमिका शिवसेनेची राहील.
निष्ठा यात्रा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. प्रमुख नेते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे sindhudurgaत कधी येणार आहेत?
आज आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये निष्ठा यात्रेच्या निमित्ताने लोकांसमोर गेलो. कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वापर झाला आणि तो लोकांना रुचला नाही आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे आम्ही निष्ठेने लोकांबरोबर राहिलो त्याप्रमाणे लोक सुद्धा आमच्यावर निष्ठेने राहतील असा आम्हाला विश्वास या यात्रेच्या निमित्ताने भेटला. आणि पुन्हा एकदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राच्या पाठी निष्ठेने राहू असा विश्वास सिंधुदुर्गवासियांना आम्ही दिलेला आहे. लवकरच या शेवटच्या सत्रात.